पैसे खात्यात पण मग गाड्या भरून देतात.
सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो कुछ भी नहीं है.
प्रकाश मोरे, मी कुरुल गावात राहतोय. आज डोंगरे मामांची माझी आज गाठ पडली. चांगलं वाटलं.
तर मित्रांनो, आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत. चला तर जाऊया पळत पळत. आपल्याला मिळालाय मँगलोर ते रायगडचा लोड. ऍक्च्युअल आपल्या मित्राची गाडी फेल झाली, ती काल भरून गेली होती मँगलोर मधनं. अशोक विटेकर पुण्याचे मित्र आहेत आपले मित्रांनो, तर त्यांची गाडी फेल झाली, त्यामुळं ट्रान्सपोर्टर बोलला की मामा जल्दी से आप जाओ, लोड कराओ और वो लोड खाली कर दो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मँगलोर मध्ये आपल्याला आपला राजा पंढरीचा एम एच फोर्टी सिक्स महाराष्ट्राचं टेलर भेटलंय मित्रांनो, बत्तीस फुटी. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा आलो या परतीच्या प्रवासामध्ये उडपीच्या समोर थोडस समंदरच्या किनारे. आणि त्यावेळेस आहे ना, अक्षरशः सांगतो तुम्हाला, कुठेतरी विचार केला होता की आपल्या आयुष्यात आपण खरंच एकदा अरबी समुद्र बघूया काय. पण बघा तकदीर. त्यामुळं मित्रांनो, गरिबी आली तर लाजायचं नाही आणि श्रीमंती आली तर माजायचं नाही. कळलं काय? अजून विचारायचं नाही माका, तुम्हाला मी एकदा सांगतीला. मित्रांनो, तुम्ही जर समंदर मध्ये उतरताय ना तर सांभाळून, कारण असंख्य असे खेकडे असतात बघा. हे बघा पिल्ल, अंताची सीमा नाही असा खूप खूप दूर असा पसरलेला समुंदर. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला समुद्र? दर्या बोलतात त्याला कोळी लोक. आपण काय बुवा, आपण मराठवाड्याचे माणसं ना. हवेमुळे ना असंख्य अशा लाटा दर सेकंदाला उसळत राहतात समुद्रामध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमाग एक सेकंद ही खराब न कर समुद्र त्याच्या लाटा उफळत असतो मित्रांनो. लाल परी, कर्नाटकाची लाल परी गेली मित्रांनो आता.
आपण दाखल झालोय गोव्यामध्ये. आता तुम्ही बोलताल की मामा तुम्ही सगळ्या बॉर्डर दाखवतात, गोव्याची बॉर्डर का नाही दाखवली यावेळेस? तर मित्रांनो, रात्रीचे वाजले दोन. आपण पुढल्या दहा मिनिटांमध्ये गोवा आणि आठ दिवसानंतर आठ दिवसानंतर आपल्या महाराष्ट्रात पुन्हा आपण वापस येतोय. मी चला तर डिझेल भरूया, मुंबई जायचंय राव. पोहोचल का उद्या चार वाजे बघूया. चला डिझेल भरू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजचा सूर्य हा आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये उगवलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे आणि रामकृष्ण हरी. कोकणी गांधार भाऊ तुमच्या कोकणात आहे, पण सॉरी बर का, तुम्हाला भेटणं नाही होणार माझ्याकडनं. मटेरियल अर्जंट आहे मला. मित्रांनो, पार्टीनं आपले एक हजार रुपये वाढून दिलेत आपल्याला. रायगडला खाली करायची होती अगोदर, आता पाताळगंगेत खाली करायची. आता पाताळगंगा कुठे आहे? पाताळगंगा मित्रांनो रायगड जिल्ह्यातच आहे, खोपोली साईडला आहे आणि खालापूरच्या शेजारी आहे. तर जाऊया लवकरात लवकर. आठ दिवस आठ दिवस गेलेत मित्रांनो आपल्याला मँगलोरवरून जाऊन यायला. आज शुक्रवार आहे, बरोबर आपण आजच्याच दिवशी निघालो होतो दुपारनं पाच वाजता भिवंडीतनं. मित्रांनो, आणखीन तीनशे किलोमीटर राहिलंय. माझ्या मतानं तर गाडी जायला पाहिजे आणखीन सहा घंट्यात. सांगा बरं कमेंट करून, जाते का तीनशे किलोमीटर सहा घंट्यात? रोड तर तुम्हाला माहिती असेल, मुंबई गोवा रोड कसा आहे. बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे. आपल्याला जवळपास चिपळूणच्या पुढं सगळा रस्ताच तसला लागणार आहे.
काम चालू असलेला. तर मित्रांनो, आपण पुढल्या पाच मिनिटात पोहोचतोय राजापूर या ठिकाणी. घाटाचं काम आवडलं बघा आपल्याला. जे रवी भाऊनी त्यांच्या व्हिडिओ सांगितलं ना की शिरवळ ते नवले ब्रिज पर्यंत बबल्स नाही तर गतिरोधकची गरज आहे मित्रांनो, तर ते खरं आहे बरं का. मी आणून स्वतः अनुभव घेतला. इकडं तर बबल्स आहेत, परंतु हे बघा गतिरोधक सुद्धा आहे. गाडी कोणतीही गाडी असू द्या, ब्रेक करावंच लागणार. त्यामुळं मला तरी असं वाटतंय की रवी भाऊ बोलतात ते बरोबर आहे की बबल्स पण पाहिजे आणि गतिरोधक पण पाहिजे. गतिरोधक गतिरोधक असं पाहिजे की शंभर मीटर वरतीच गाडी स्टॉप झाली पाहिजे. शंभर मीटर नंतर गतिरोधक, शंभर मीटर नंतर गतिरोधक, म्हणजे गाडी पूर्ण आहे ना अटकत अटकत चालली पाहिजे. त्यावेळेस त्या नवले ब्रिजला ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं तर होईल मित्रांनो, नाही तर अवघड आहे. कारण त्या बबल्स वर आहे ना मित्रांनो, हेवी हेवी गाड्या ज्या असतात ना त्यांना काहीच फरक नाही पडत बघा, ते इझिली निघून जातात. कार गाड्यांचं पण सस्पेन्शन चांगलं असतंय, त्यामुळं त्या पण फास्टली निघून जातात. सगळेच जर फास्ट निघायला लागले ऍक्सिडेंट होणारच ना, साहजिकच आहे. तुम्ही गन स्पीड लिमिट बसवलंय, बबल केले, मग आता आमचं ऐका आणि गतिरोधक बनवा त्या रोडला, म्हणजे जेणेकरून ऍक्सिडेंट कमी होतील. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा मला मित्रांनो. गतिरोधक पाहिजे की आणखीन बबल्स पाहिजे त्या रोडला, की डायरेक्टली माझं तर मत आहे उड्डाण पूलच पाहिजे. राज्य शासनाला किंवा केंद्र शासनाला लगेच शक्य नाही त्या गोष्टी, कारण ऍक्च्युअल तो चार नंबरचा हायवे मुंबई ते बँगलोर डायरेक्टली, त्यामुळे गतिरोधक म्हणजे उड्डाण पूल जर बनवला तर अतिउत्तमच आहे. परंतु जर हे बनवलं गतिरोधक जरी टाकले ना तरी ऍक्सिडेंट बरेचसे कमी होत. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. चला आपलं राहिलंय थोडं थोडं बोलता बोलता आणखीन पण तीनशे किलोमीटर आहे, दहा घंट्यात पोहोचत आहे मित्रांनो. आपल्याला चार वाजेपर्यंत गाडी हे नाही कोणत्या हालतीत. आज काय जेवण नाही, नाश्ता नाही करावं लागणार, त्यावेळेस गाडी पोहोचल. आपल्याला पाताळ गंगेमध्ये रिलायन्स कंपनीचं मटेरियल आहे मित्रांनो. आता त्या ठिकाणी गेल्यावर कळल काय मगजमारी आहे काय नाही, कारण की मोठ्या कंपन्यांना नियम आणि शर्ती खूप असतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्यांचे त्या कंप्लीट करता करताच आपल्याला दोन एक तास जातील. पण चला कमीत कमी तेवढं तर करून ठेवूया, म्हणजे उद्या सकाळी लवकर नंबर लागेल आपला.
तर मित्रांनो, आपण जवळपास चिपळूणच्या आसपास पोहोचलो आहे आणि आपल्याला जायचंय पाताळगंगा खालापूर, रायगड जिल्हा.
बघा मित्रांनो, काही ठिकाणी लाल माती तर काही ठिकाणी काळा पास्या. कसले डोंगर आहे हवे तिकडं हो. मित्रांनो, आपण चिपळूण मध्ये पोहोचलो आहे. बघा, झाले दोन वर्ष ब्रिजचं काम चालू आहे. पाठीमाग इथला ब्रिज पडला पण होता, पुन्हा नव्याने उभा करण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ मध्ये की ब्रिजचं काम जोरात चालू आहे. मित्रांनो, डोंगर खांदून रोड बनवण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा आहे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. झालं तीन वर्ष काम चालू आहे मित्रांनो या हायवेच. पावसाळ्यात तर काय विशेष नसतो इकडं. धाड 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 धाड. मित्रांनो, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे हे बघा, गाड्या नेमकं रस्त्यातच बंद पडलंय हो. ते घाटात असलं काम चालू असताना गाड्या बंद नाही पडायला पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्हाला बकासूर बघायचं का? बकासूर कसा दगड फोडतोय बघा. तो बकासूर आहे हा, बकासूर, मोठा बकासूर आहे का? ऐकलं का आवाज? दान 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 दान. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, याला म्हणते खरंच धार्मिक माणूस आणि आपल्या धर्माबद्दल आस्था. पाठीमाग स्वामी समर्थाच्या फोटोवरती घाण बसली होती मित्रांनो, तर त्या व्यक्तीने तो फोटो अक्षरशः धुवून काढला. यालाच खरं स्वामी भक्ती म्हणतात मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी आणि जय हिंद मित्रांनो. तर आपण पोहोचलो या पाताळगंगा मुंबई ह्या ठिकाणी. गाडी तर गेटच्या मध्ये घेतली आहे आपली, परंतु गाडी सकाळीच खाली होणार, कारण आपण उशीर आलो होतो. सात वाजले होते आपल्याला कंपनीत येता येता मित्रांनो. चला तर आता झोपूया.